हॅलो हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर गोरे आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनल माय मराठी analysis या चॅनलवरती स्वागत करत आहे. सगळ्यात प्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक आणि हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या विषयाला अनुसरून बीडमध्ये नेमकी चाललंय काय, बरोबर आहे का नाही? आधी संतोष देशमुख, मग वाल्मिक कराड, मग खोक्याबाई, मग सुरेश अण्णा धस, आता मस्जिदमध्ये स्फोट. म्हणजे यांनी वसाच घेतला का काय, का कोणालाही बीडमध्ये म्हणजे बीड चालूनच द्यायचं नाही असा काही यांचा विषय आहे का? आता करुणा मुंडे, म्हणजे नेमके चाललंय काय मला हे म्हणायचं. आणि तोही नियम रमजानच्या अतिपवित्र सणाच्या दिवशी गोष्ट घडती, हे अतिशय दुर्दैवपूर्वक आहे. याचा आपण निषेधच केला पाहिजे आणि संपूर्ण जगतातून या गोष्टीचा निषेध घडायला पाहिजे. मात्र तसं कोणीही करायला तयार नाही, ज्याला त्याला स्वतःचं पडलंय. आधी औरंगजेबाची कबर, आता वाघ्या कुत्रा, आता नवीनच काहीतरी निघन. हे कुठपर्यंत सहन करायचं याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. अहो जाऊ द्या ना, कबर आहे, चांगलं आहे. मराठी तो मेला, औरंगजेब मेला 1607 साली, आपलं 1707 साली, मग तो तवाच काढून टाकायची ना. तवा औरंगजेब ज्यावेळेस मेला तेव्हा महाराष्ट्रात मराठ्यांचं साम्राज्य होतं, त्यावेळेसच ठेवायला नव्हती पाहिजे होती. ही गोष्टीसुद्धा आपण हे करायला पाहिजे.